तर लोक रोख पैसे घेऊन गाडी खरेदीसाठी येतात, मात्र अनेकांना वाहनच मिळत नसल्याचं समोर येत आहे. पाहूया नेमकं काय घडतंय.
पूर्वी रेशनसाठी, मधल्या काळामध्ये नोटाबंदी झाली तेव्हा पैशासाठी, कधी कधी पेट्रोलसाठी रांगा असतात, परंतु वाहन स्वस्त मिळतंय म्हणून अशा रांगा, अहो कसली भयंकर गर्दी आहे. म्हणजे हे जे शोरूम आहे ना मीनाक्षी मोटर्स TVS, ते शोरूम त्यांना बंद करावं लागलं. हे बघा, हे बघा, हे बघा रांगा. जरा या या माग मागे या, मागे या सारखं बघा काय चाललंय बघा लोकांना. हे काय चाललंय? काय
ही पासिंग.
पासिंग इथंच करून देणार तुम्ही शोरूम वाले?
हो, इथंच करून देणार. शोरूम वाले, हा.
आज सकाळपासून किती लोक आलते?
भरपूर आलेत.
2000, 4000,
500-600 तर आले असते.
500-600. कुठल्या गाडीवर कसा कसा डिस्काउंट आहे आज?
ज्युपिटरला 5000 आहे, विगोला 6000 आहे, नंतर एक्सेलला 2500 आहे.
हा. हा? काय झालं?
कमी केलं डिस्काउंट.
लगेच हे लगेच तुम्ही इथंच पासिंग करून दिलं? हे टेम्पररी पासिंग आहे का?
नाही नाही नाही, अशीच आहे, अशीच परमनंट.
परमनंट पासिंग. हे बघा मस्त सोय केली लगेच इथे. नेताजी तानाजी गरड बघा हेच आहेत, लगेच पासिंग झाली. कोण कोण आले आज गाड्या घ्यायला? हो सगळे झाले बघा. मला स्वतःला या गर्दीतनं वाट काढणं अवघड झालंय हो. ए यार थांबा. हा, कुठली गाडी घ्यायला आले?
ज्युपिटर.
ज्युपिटर. काल काय टीव्हीला बघितलं काय? काय
ते पासिंग 1 तारखेपासून बंद होणार आहे म्हणून.
B3 ची ना?
B3.
Discount. हा किती आहे तुमच्या गाडीवर डिस्काउंट?
डिस्काउंट आणखी काय सांगितलं नाही.
हा, कुठून आले
तो सोनातच.
तुम्ही?
उमरगावून आले.
उमरगा 125 किलोमीटर आहे इथून बरं का.
हा सर, काय BS नाही सर, BS3 काय तर आजपासून पासिंग उद्यापासून बंद होणार आहे 1 तारखेपासून.
हा, उमरग्यात नाही का गाडी? हा,
पण आज डिस्काउंट 10,000 ते 12,000 रुपये असल्यामुळे आज सर गाडी घ्यायला आलो.
खरं घ्यायची होती का गाडी?
घ्यायचीच आहे सर. काय
त्यांच्या बरोबर तुम्हाला काय घ्यायचं?
गाडी घ्यायची.
तुम्ही बी आजच का?
हो,
हो,
आजच घ्यायची हो.
चांगल्या घरातले मध्यमवर्गीय शेतमजूर आज सगळ्यांच्या सगळ्यांच्या रांग आहेत. हा बर,
मी सध्या गाडी घ्यायला चालू होतो, पैसे सध्या घेऊन आलो, शोरूम बंद आहे.
कुठली गाडी?
TVS star.
काय आज किती आहे डिस्काउंट
6,000 रुपये म्हणले,
म्हणले का?
12,000.
पैसे आणले का?
आणले.
बघू आहे का सगळ्याच्या पॉकेटमध्ये चोर कप्प्यात रेडी. हे बघा सगळेजण पैसे घेऊन आले. बघू कोण कोण पैसे घेऊन आले, दाखवा बरं.
20,000 म्हणले.
हे बघा, हे बघा, हो का, हे बघा पैशाचा ढीग कशाला म्हणतात बघा. हो का, हे बघा कोण्या गावचे?
पाडोळी.
इथून साधारणतः 40 किलोमीटर आहे.
25.
30. कुठली गाडी घ्यायची?
TVS.
हा?
TVS.
पण हे पैसे एका रात्रीत जमा कसे केले?
बँकेत होते.
हा.
तिथले आणले काढून.
बँकेतले एकदम तर मिळाले नसतील.
एक डेट मिळाली.
हा?
एक डेट.
किती आहेत आता हे?
हे 15.
15,000 रुपये. आणि केवढ्याला आहे गाडी?
गाडी का आता पैसे मागून घेऊन यायला लागले.
अजून एक जण मागून पैसे घेऊन यायला. बघू तू पैसेवाले.
लोड व्हायला.
हे बघा, बघू पैसे. हे बघा, सगळ्याच्या पॉकेटमध्ये पैसे आहेत बघा. अरे थांबा की, मी घेणार नाही. हा, किती आहेत पैसे? 7,000. 7,000. हे किती आहेत?
50,000 आहेत.
50,000 घेऊन आलेत मामा. कुठली गाडी घ्यायची?
TVS ची घ्यायची. मिळानं गेली 6,000 रुपये डिस्काउंट म्हणायला लागले. 20,000चा मेसेज आलाय आणि 6,000 रुपये डिस्काउंट म्हणते.
कशी मस्त सुविधा केली आहे बघा. मला खरी गंमत वाटते. म्हणजे ह्या बातमीचं सार काय माहितीये का? लोकांची मानसिकता काय असते बघा. आहे की नाही कमाल लोकांच्या मानसिकतेची? कॅमेरामन निलेश शेवाळेसह मी राहुल कुलकर्णी, ABP माझा, उस्मानाबाद, TVS showroom.